जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही टेट दोनमध्ये आपल्याला जे काही शिक्षक भरती झालेली आहे तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त शिक्षक जे आहे तर ते एक ते पाच ह्या वर्गासाठी बघा निवडले गेले आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जे काही जिल्हा परिषद होत्या तर त्या जिल्हा परिषद आपल्याला माहिती होतं की सध्या प्राधान्यक्रमाने जी निवड होती तर ती निवड सध्या इथं झालेली आहे मेरिटनुसार. परंतु जी काही निवड आहे तर ती निवड आपल्याला माहिती आहे की स्वजिल्ह्यात सध्या बघा या ठिकाणी बहुतेक काही उमेदवारांची त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त जे उमेदवार आहे तर त्यांना स्वजिल्हा सध्या बघा मिळाला नाही आणि त्यांची जी नियुक्ती आहे तर ती आपल्या स्वतःच्या जिल्ह्यापासून पाचशे किलोमीटर ते बघा आठशे ते हजार किलोमीटरपर्यंत सध्या नियुक्ती सध्या इथं मिळालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या आता बाहेर जिल्ह्यात जर जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी राहायचं, राहण्यापासून आरोग्यापासून सर्व जो काही खर्च असेल तर तो खर्च सध्या बघा आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. आणि मध्यंतरी जे काही आपल्याला माहिती आहे की सध्या शिक्षण सेवकवर ह्या ठिकाणी बघा जे काही पद आहे शिक्षकाचं तर ते शिक्षण सेवक म्हणून तीन वर्षासाठी सध्या असतं, बरोबर. म्हणजे तीन वर्ष तुम्हाला ह्या ठिकाणी शिक्षण सेवक कालावधीमध्ये काम करायला पडतं. आणि शिक्षण सेवक कालावधीमध्ये प्रत्येक गटाचा जर आपण इथं विचार जर केला तर आपल्याला माहिती आहे की जो प्राथमिक गट आहे एक ते पाच या गटासाठी ह्या ठिकाणी मानधन जे आहे तर ते मानधन म्हणजे सोळा हजार रुपये, बरोबर. म्हणजे या ठिकाणी सोळा हजार रुपयेमध्ये तुम्हाला एक ते पाच गटासाठी इथं तुम्हाला काम करायला पडतं. जवळपास या ठिकाणी जर तुम्ही बघितलं म्हणजे सात ते आठपर्यंत तुम्हाला सोळा हजार रुपयेपर्यंत इथं मानधन मिळत असतं. आणि त्यानंतर मग पुढचा जर गट असेल तुमचा नऊ ते दहा गट असेल तर त्या ठिकाणी अठरा हजार रुपये मानधन मिळत असतं. आणि पुढचा जर गट असेल तर त्यांना वीस हजार रुपये म्हणजे अकरावी आणि बारावीसाठी वीस हजार रुपये मानधन एवढं इथं केलेलं आहे. पण आपल्याला माहिती आहे की सध्या सर्वात जास्त जे शिक्षण सेवक बघा रुजू झालेले तर ते प्राथमिक गटामध्ये आहे. म्हणजे सर्वसाधारण जो एक ते आठ वर्ग जर पकडला आपण तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त उमेदवार सध्या बघा सिलेक्ट झालेले आहे, बरोबर. आणि ते आपल्या जिल्ह्यापासून लांबच्या जिल्ह्यात आहे. तर आता जे काही शिक्षण सेवक ह्या ठिकाणी मानधन मिळत आहे तर आपण इथं सोळा हजार रुपये पकडा, बरोबर. मग ह्याच्यामध्ये देखील आता जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तर प्रॉपर त्या ठिकाणी शहरामध्ये नाही तर वेगवेगळ्या बघा शाळा, वस्ती, तांडा इत्यादी ठिकाणी बघा असतात. म्हणजे जवळपास जिल्ह्याच्या ठिकाणावरनं किंवा तालुक्याच्या ठिकाणावरनं लांब लांबपर्यंत असतात. मग तिथं येणं जाणं असेल, बरोबर, वाहतुकीचा खर्च म्हणजे भाडं तोडं असेल तर ह्याच्यामध्ये आपले जे काही सोळा हजार रुपये असेल तर ते त्या ठिकाणी बघा चालले जाईल. म्हणजे वा वाहतूक असेल, भाडं तोडं असेल, घर भाडं असेल, बरोबर. त्यानंतर दैनंदिन गरजेसंदर्भात ज्या काही गोष्टी लागत असेल तर त्या सोळा हजारमध्ये शक्य नाही. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की शिक्षण सेवक जो कालावधी आहे तर तो कालावधी तीन वर्ष आहे. तर हा तीन वर्षासंदर्भात या ठिकाणी बघा प्रत्येक जे काही शिक्षण सेवक असेल किंवा इतर ज्या संघटना असेल तर शिक्षण सेवक कालावधी एक प्रकारे रद्द व्हावा किंवा कमी व्हावा किंवा मग त्याच्यावरती जे काही उपाय असेल तर ते उपाय त्या ठिकाणी बघा वेगवेगळ्या जे काही माध्यमातून सध्या संघटनेच्या माध्यमातून इथं जे काही निवेदने असेल तर ते पोचवताना आपल्याला दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पाच तारखेला पाच जी तारखेला सध्या बघा शिक्षण मंत्री महोदयांची एक बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जवळपास त्र्याहत्तर प्लस ह्या ठिकाणी ज्या संघटना असेल, वेगवेगळ्या शिक्षकांच्या संघटना, तसेच बघा अध्यक्ष असेल संस्थेचे, तर ते सध्या ते उपस्थित होत उपस्थित होते. तर त्या उपस्थितीमध्ये वेगवेगळ्या ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्या सध्या बघा करण्यात आल्या आहे. अडीअडचणी देखील सध्या सांगण्यात आल्या आहे. त्याच्यामध्ये शिक्षण सेवक शिक्षण सेवक हे जे काही पद आहे तर त्या संदर्भात देखील बघा महत्त्वाची एक मागणी करण्यात आली. तर त्या मागणी आपण ह्या ठिकाणी बघा तुम्हाला पुढे दाखवतो. तर इथं पेपरमध्ये देखील बातमी आलेली आहे त्या संदर्भात. तर इथं अल्प मानधनावर अल्प मानधनावर सुरू आहे शिक्षण सेवकाचं काम. म्हणजे या ठिकाणी जे काही काम आहे तर ते अल्प मानधनावर सध्या सुरू आहे आणि हे परवडणारं सारखं इथं नाही. त्या अनुषंगाने इथं जी बातमी आहे तर ही बातमी बघा महत्त्वाची बातमी आहे, नाशिक संदर्भात इथं देण्यात आलेली बातमी आहे. तर जिल्हा परिषद शाळामध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत तीनशे तीन शिक्षक सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागत आहे. आता ही जी आहे तर ही बघा जिल्हा परिषद नाशिक संदर्भात आहे. तर नाशिकमध्ये जवळपास तीनशे तीन एवढे शिक्षक जे आहे तर ते सध्या पवित्र प्रणालीमार्फत जी भरती झाली आहे दोन हजार बावीस संदर्भात, म्हणजे टेट ह्या ठिकाणी दोनमध्ये, तर त्याच्यामध्ये जवळपास तीनशे प्लस शिक्षकांची इथं नियुक्ती झाली आहे आणि ते तुटपुंज्या मानधनावर काम करत आहे. तर हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अशाच पद्धतीने सध्या बघा सर्वांची परिस्थिती आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटले आहे, त्यामुळे त्यांना आर्थिक समस्येला तोंड द्यावे लागत आहे. शिक्षक सेवकांचे मानधन सोळा हजारावरून तीस हजार रुपये करावे अशा पद्धतीने बघा जे काही नियमित शिक्षकाप्रमाणे शिक्षण सेवकांना देखील वैद्यकीय बिल असेल, अर्जित रजा असेल, प्रसूती रजा असेल आणि पेन्शनासाठी सेवाग्राह्य धरण्यात यावी अशी मागणी शिक्षण सेवकाकडून करण्यात येत आहे. म्हणजे जी काही मागणी आहे तर ती मागणी सध्या इथे करण्यात आलेली आहे. एकतर तुम्ही सोळा हजारापासून जर तुम्ही तीस हजार रुपये दिले तर ह्या ठिकाणी बघा जे काही गरजा असेल तर त्या गरजा इथे भागवू शकतात. त्याच पद्धतीने नियमित जे शिक्षक असतात तर त्या शिक्षकांना जसं सेवा दिली जाते, बरोबर, ज्या काही महत्त्वाच्या त्यांना बघा सेवा दिल्या जातात, तर त्या सेवा म्हणजे ह्या ठिकाणी वैद्यकीय बिल संदर्भात असेल, अर्जित रजा असेल, प्रसूती रजा असेल आणि पेन्शनासाठी ग्राह्य धरण्यात यावे अशा पद्धतीने देखील मागणी इथं झालेली आहे. तसेच बघा शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती ही तीन वर्षासाठी करण्यात येते, त्यानंतर त्यांना परफॉर्मन्स पाहून नियमित सेवेत त्यांना घेतलं जातं. पुढे काय म्हटलेलं आहे, शिक्षण सेवकांना नियमित शिक्षकाप्रमाणे वेतनवाढ मिळत नाही. सन दोन हजार एक पासून तीन हजार रुपये मानधनावर या शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत होती, मात्र आता ती सोळा हजार रुपये मानधनावर झाले असले तरी हल्लीच्या काळात त्यांना मिळणारे मानधन पुरेसे नाही. शिक्षण सेवकांच्या या ठिकाणी बघा सेवा ज्येष्ठतेचाही या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे जे काही मानधन आहे तर ते सोळा हजार इथं एकंदरीत मानधन आताच्या जे काही काळामध्ये महागाईचं काळ आहे तर ह्याच्यामध्ये सध्या बघा ते ह्या ठिकाणी जे काही मानधन असेल तर ते पुरेसं मानधन नाही. त्यामुळे इथं जी मागणी होती तर ती मागणी सध्या बघा एकतर शिक्षण सेवक कालावधी जो असेल तर तो कमी करा किंवा मग ह्या ठिकाणी बघा तीस हजार रुपये तरी शिक्षण सेवकांना सध्या शिक्षण सेवक कालावधी मिळायला पाहिजे आणि त्याच्याचबरोबर वैद्यकीय बिल असेल, अर्जित रजा असेल, प्रसूती रजा असेल, पेन्शनसाठी सेवाग्राह्य असेल तर ह्या देखील मागण्या सध्या बघा करण्यात आल्या आहे. म्हणजे इथं कोणतीही जर मागणी असेल तर ती मागणी सध्या बघा या ठिकाणी सकारात्मक जी काही असेल तर ती इथं बघा होऊ शकते. त्या अनुषंगाने जे मागण्या आहे तर त्या मागण्या इथे करण्यात आलेल्या आहे. पुढे बघा अजून मागण्या आहेत तुम्हाला दाखवतो. तर इथं काय म्हटलेलं आहे, आता हे सरचिटणीस आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ नाशिक यांचे, बरोबर, म्हणजे जी संघ आहे शिक्षक संघ, तर त्यांनी काय सांगितले, शिक्षण सेवक वैद्यकीय रजा घेत घेता येत नाही. दीपावली काळात त्यांचे प्रशिक्षण घेण्यात आले, त्यामुळे त्यांना गावी देखील आज ह्या ठिकाणी बघा जाता आलं नाही. आपल्याला माहिती आहे की दिवाळीच्या काळामध्ये प्रशिक्षण सध्या बघा ठेवण्यात आलं होतं, तर ते सध्या बघा प्रशिक्षण असल्यामुळे दूरदूरचे जे नियुक्त शिक्षक आहेत तर त्यांना स्वतःच्या गावामध्ये देखील सध्या तिथं जाता आलं नाही. सेवा पुस्तक वेळेत भरले जात नाही, त्यांना वेतनही वेळेवर मिळालेले नाही, गैरसोयीच्या नियुक्त्या केल्या जातात. सर्व शाळांवर शंभर टक्के शिक्षक उपलब्ध करून द्यावेत, इतर शिक्षणाप्रमाणे रजा मिळाव्यात, अशा पद्धतीने इथे ही एक मागणी करण्यात आली. तसंच बघा पुढची जी मागणी आहे तर ती अध्यक्ष जे आहे महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटना नाशिक विभाग, तर ह्यांनी देखील बघा अनेक शिक्षक सातव्या वेतन आयोगानुसार पुरेसे वेतन घेत असताना त्यांच्याबरोबर त्यांच्या इतकेच काम करणारे शिक्षण क्षेत्रातील तेवढे योगदान देणारे प्रशिक्षित शिक्षक सेवक म्हणून ह्या ठिकाणी अतिशय अल्प मानधनावर काम करत आहेत. आज सर्व शाळांमध्ये विद्यार्थी संख्येच्या तुलनेने शिक्षक संख्या कमी असून शिक्षकांची भरती झाली पाहिजे. प्रत्येक शाळेत क्रीडा आणि कला शिक्षक असावा अशी देखील इथं मागणी केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे शिक्षण सेवक जरी असला, बरोबर, शिक्षण सेवक जरी असला तर तरी तो त्या ठिकाणी जे काही कायम शिक्षक असेल ऑलरेडी तिथं जॉईन झालेले तर त्यांच्या बरोबरीने काम करतो. म्हणजे इथं काम जर समान असेल तर समान वेतन त्या ठिकाणी भेटलं पाहिजे, जेणेकरून जे काही शिक्षण सेवक कालावधी असेल तर त्या कालावधीमध्ये देखील त्याला जे वेतन असेल तर ते त्यांच्याबरोबर जरी मिळालं तरी बघा काम एक आहे तर वेतन देखील सारखं मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने इथं मागण्या देखील केलेल्या आहेत. तसंच जे काही शिक्षकांची बघा संख्या आहे तर ती कमी आहे विद्यार्थ्या संख्येच्या आधारावर, तर जे शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती देखील बघा इथं झाली पाहिजे, अशा पद्धतीने इथे मागणी जी आहे तर ती मागणी देखील इथं करण्यात आली आहे. आणि खास करून क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल तर त्यांची देखील इथं बघा भरती झाली पाहिजे. त्या अनुषंगाने मागणी जी आहे तर इथं मागणी सध्या करण्यात आलेली आहे, बरोबर. त्यानंतर पुढची जी मागणी आहे, शिक्षण सेवकांना वेतनवाढीचे फायदे होत नाहीत, सेवा ज्येष्ठता लाभ मिळत नाही, त्यामुळे शिक्षण सेवकांना नियमित शिक्षक करावे अशी देखील इथं बघा मागणी जी आहे ती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सध्या इथं केलेली आहे. म्हणजे ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या बघा रास्त मागण्या आहे, जेणेकरून इथे जे काही मागण्या देण्यात आल्या.
ज्या पण मागण्या आहेत तर त्या बघा रास्त मागण्या आहेत. तसंच या ठिकाणी एक पुन्हा एक मागणी आहे शिक्षण सेवकाप्रमाणे ह्या ठिकाणी बघा जे काही नियमित शिक्षकाप्रमाणे शिक्षण सेवकांना देखील वैद्यकीय बिल, अर्जित रजा, प्रसूती रजा आणि पेन्शन सेवा ग्राह्य धरण्यात याव्या अशी मागणी ह्या ठिकाणी नाशिक जिल्हा प्राथमिक संघ शिक्षक संघ जे जे कार्याध्यक्ष आहे तर त्यांनी केलेली आहे. तर ज्या पण मागण्या आहेत तर त्या सध्या बघा या ठिकाणी रास्त मागण्या आहे, जेणेकरून जे सध्या आता रुजू झालेले शिक्षक आहे तर त्यांना बघा ह्या ठिकाणी एक प्रकारे जो काही फायदा असेल तर तो, तो सध्या बघा होऊ शकतो. ह्याच्यामध्ये जरी या ठिकाणी बघा आता तर जवळपास जे शिक्षण सेवक सध्या रुजू झालेले तर त्यांना आता जवळपास इथं एक वर्षाचा कालावधी बघा व्हायला आला आहे. जवळपास जर आपण इथं विचार जर केला तर आठ ते नऊ महिन्यापेक्षा बघा जास्त जे काही महिने असेल तर ते सध्या रुजू होऊन इथं होऊन गेले आहे. आता पुढचे दोन वर्ष सध्या बघा त्यांना जरी इथं शिक्षण सेवक कालावधी सध्या बघा रद्द किंवा कमी नाही झाला तरी त्यांचे आता दोन वर्ष सध्या इथं शिल्लक असणार आणि सध्या शिक्षण कालावधी सध्या बघा इथे जर कमी झाला तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाचे या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी वर्ष इथे काढलेलं आहे, तर लवकरात लवकर त्यांना पुढच्या जी काही वेतन श्रेणी असेल नियमित संदर्भात तर ती बघा लवकरच त्यांना लागू होऊ शकते. जरी इथं ती कालावधी सध्या बघा रद्द न होता इथं जर तीस हजार रुपये सध्या बघा इथं सांगण्यात आलं आहे, म्हणजे तीस हजार रुपये मानधन मिळावं. या तर हे जे मानधन असेल तर ह्या मानधनामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या तीस हजार रुपयामध्ये जे काही असेल तर ते इथं बघा व्यवस्थित होऊ शकतं. तरी देखील सध्या मेन जी काही मागणी असेल तर ती एकंदरीत शिक्षण सेवक कालावधी जो आहे तर तो एक प्रकारे त्या ठिकाणी रद्द व्हावा किंवा मग कमी व्हावा ही एक मागणी सध्या बघा महत्त्वाची त्या अनुषंगाने धरून ठेवलेली आहे. तर सध्या शिक्षण सेवक संदर्भात जे काही मानधन ह्या ठिकाणी वाढणार का तर त्या संदर्भात देखील इथं प्रश्न घेतलेला आहे. म्हणजे ज्या मागणीमध्ये सध्या बघा निवेदनामध्ये इथं मागणी घेण्यात आली आहे, तर एकंदरीत जी मागणी असेल तर ती मागणी आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही पुढील तीन तीन महिन्यामध्ये जे काही पुढचं सध्या बघा शिक्षणाचा आराखडा असेल तर तो आराखडा त्या ठिकाणी करण्यासंदर्भात तशा सूचना माननीय मंत्री महोदयांनी देखील सध्या बघा देण्यात आलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या काही मागण्या असेल, कारण इथे जे सध्या त्र्याहत्तर प्लस म्हणजे एकूण त्र्याहत्तर प्लस जे अध्यक्ष सचिव होते तर ते सध्या बघा उपस्थित होते, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या बघा एकत्रित करून सध्या जे चर्चासत्र होतं त्याच्यामध्ये करण्यात आलं आहे. तर जे काही सोळा हजार असेल तर ते सोळा हजार आत्ताच्या घडीला बघा न परवडणारी सध्या बघा इथे मानधन आहे, जेणेकरून ह्याच्यावरती शासनाने आणि मंत्री महोदयांनी सध्या बघा विचार करावा, जेणेकरून जे शिक्षक एकदम ह्या ठिकाणी बघा आपलं स्वतःचा जिल्हा सोडून लांब लांबच्या ठिकाणी रुजू झालेले तर त्यांचा जो काही प्रश्न असेल, हेल्थ असेल, बरोबर एज्युकेशन संदर्भात असेल तर त्याचा देखील विचार करावा की एवढ्या तुटपुंज्या मानधनामध्ये एवढे सध्या वर्ष काढणे कसं शक्य आहे, तर हा देखील सध्या बघा एक प्रश्न आहे. जर हे जर संपूर्ण झालं तर जे शिक्षण सेवक असेल तर त्यांच्यासाठी बघा या ठिकाणी वेल अँड गुड हे होऊ शकतं. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आपल्याला ह्या संदर्भात ज्या मागण्या आहेत तर त्याच्यामध्ये बघा नेमकं काय सकारात्मक गोष्टी झाल्या ते आपल्याला कळू शकतात. तर सध्या तरी हीच एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट तिथपर्यंत तुमचं पोहोचवल्या जाईल. तर सध्या हीच एक महत्त्वाची माहिती होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.